नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. श्रावण महिन्याला सर्वात पवित्र महिना मानला जातो. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. महादेवाची जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढी या महिन्यामध्ये खूप फायद्याचं ठरतं आणि महादेव आपल्याला आशीर्वाद देखील देत असतात. तुम्हाला महिनाभरामध्ये एक तरी हे झाड दिसेल तर तुम्हाला या झाडाला हात लावून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती या झाडावरती बोलायची आहे. तर या झाडामध्ये साक्षात भगवान महादेवांचा म्हणजेच शिवशंकरांचा वास असतो, म्हणून या झाडाला स्पर्श करून तुम्हाला काही तुमच्या इच्छा आहेत किंवा काही तुम्हाला अडचण आहे ते तुम्हाला बोलायचं आहे. असं केल्याने तुमच्या सर्व इच्छा किंवा काही मनोकामना आहेत ते सर्व काही पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला महिनाभरामध्ये फक्त एकदा या झाडाला हात लावून, म्हणजेच मी तुम्हाला 3 झाडं सांगणार आहे, त्या झाडापैकी तुम्हाला एक जरी झाड दिसेल त्या झाडाला हात लावून तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला पाहूयात कोणते असे झाडं आहेत, त्या झाडाचे फायदे देखील आहेत, महत्त्व देखील आहे. तर आपल्याला पहिलं झाड म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाचे महत्त्व आणि ह्याचे उपाय देखील सर्वांनाच माहीत आहेत. आयुर्वेदामध्ये सुद्धा याचे उपाय आहेत आणि धर्मशास्त्रामध्ये तसेच देवामध्ये सुद्धा या बेलाच्या झाडाला खूप सारं महत्त्व आहे. बेलाचे झाडाचं पान अर्पण महादेवाला केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्हाला या दिवशी बेलाच्या झाडाला, म्हणजे तुम्ही कोणत्याही दिवशी, असं नाही की फक्त सोमवारी, तुम्ही श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस शुभ असतो, त्यासाठी तुम्ही कोणत्याही दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. पण ज्यावेळेस तुम्ही इच्छा बोलत असता त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. म्हणजे साधा सोपा मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला या झाडाला हात लावून तुम्हाला बोलायची आहे. दुसरं झाड म्हणजे शमीचे झाड. शमीचे झाड जर तुम्हाला कुठे दिसेल तर या झाडाला सुद्धा तुम्हाला हात लावायचा आहे आणि तुमच्या जी मनातली इच्छा आहे ती तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यावेळेस सुद्धा तुम्हाला महादेवांचा मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय हा मंत्र बोलल्याशिवाय कोणतंही तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुम्हाला या झाडाला स्पर्श करून तुम्हाला हा मंत्र देखील बोलायचा आहे आणि तुम्हाला स्पर्श देखील करायचा आहे. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तुम्ही 3 वेळा, 4 वेळा किंवा तुम्हाला शक्य होईल तेवढ्या 5 मिनटं उभा राहून तुम्ही बोलायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं झाड म्हणजे धतुरा म्हणजे धोत्र्याचं झाड तुम्हाला दिसेल तर या झाडाला सुद्धा तुम्हाला स्पर्श करायचा आहे. पण या झाडाची आपल्याला पूजा सुद्धा करायची आहे. म्हणजे तुम्ही बघता आपण श्रावण महिना असो किंवा कुठला उपवास सोमवारचा महादेवांचे कुठले उपवास असतो त्या उपवासामध्ये या झाडाला किंवा या फळाला, या फुलाला, धतुऱ्याच्या फुलाला किंवा धतुऱ्याच्या फळाला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. त्यासाठी तुम्ही या झाडाला तुम्हाला हात लावून तुमची मनातली इच्छा बोलायची आहे. आणि जर तुम्हाला जवळपास तुमच्या कुठेही झाड असेल, तुम्हाला शक्य असेल तर या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा लावून किंवा त्याची आरती करून तुम्हाला पूजा देखील करायची आहे. आणि याला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे आणि तुम्हाला हा मंत्र देखील बोलायचा आहे. तसेच जर तुमची इच्छा असेल की ही झाड आपल्या दारात लावावं किंवा आपल्या घराच्या बाजूला लावावं तर तुम्ही हे झाड देखील धोत्र्याचं झाड म्हणजे धतुऱ्याचं झाड तुम्हाला लावायचं आहे. या दिवशी या झाडाला सुद्धा स्पर्श केला तुम्ही कोणत्याही दिवशी तरीही तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. कारण हे देखील भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्ही या सेवा देखील करा आणि या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल तर याचा उपाय देखील करा. तर भोलेनाथ म्हणजेच महादेव आपले भोलेनाथ आहेत. त्या भोलेनाथांना तुम्ही कोणतीही सेवा कशीही केली तरी भोलेनाथ आपले एकदम भोळे आहेत, ते तुमचा लगेच स्वीकार करून तुमच्या इच्छा मनातल्या पूर्ण करतात असे म्हणतात. त्याच्यामुळे तुम्ही जेवढ्या प्रयत्न होईल तेवढ्या या काळामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये सेवा करा, व्रतवैकल्य करा. तुम्ही इच्छापूर्तीसाठी काही उपाय देखील या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. अशा पद्धतीनं छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नंतर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय देखील लिहायला विसरू नका. आजची झालेली एवढी सेवा मी स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी अर्पण करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय.